शांती स्वरूप परमपूज्य वृद्धिनाथ बाबा व गुरु शिलनाथ बाबा यांच्या 29व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त कवडास गाव ते श्री क्षेत्र टाकेश्वर धर्मपीठ सामाजिक समता पायीदिंडी सोहळ्याचे ग्रामस्थ मंडळ व शिवप्रेमी मित्रमंडळ कवडास, सर्व परमपूज्य वृद्धिनाथ बाबा सत्संग परिवार shahpur तालुका यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या पायीदिंडी सोहळ्यात कवडास परिसर तसेच धसई, शेनवा, वेहळोली, चरीव परिसरातील वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. पायीदिंडी सोहळ्यात बाळाराम गोळे व आयोजकांच्या संकल्पनेतून वेहळोली येथील मैदानावर रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. मोठ्या संख्येने महिला वारकरी यांनी रिंगण सोहळ्यात अश्वस्वारीसोबत भजनाच्या तालावर मनमुराद आनंद लुटला. रिंगण सोहळ्यानंतर पायदिंडीचे चरीव मार्गे श्री क्षेत्र टाकेश्वर मठाकडे प्रस्थान करण्यात आले.
shahpur तालुक्यातून आपण कवडासच्या गावातून टाके पठारला एक दिंडी काढता दरवर्षी. यावर्षी देखील दिंडी होती. चांगला सोहळा करता, रिंगण सोहळा झाला, काय तुमची प्रतिक्रिया?
ते टाकेश्वर महिमा हा सतत चालत राहावा हाच उद्देश करून आम्ही हा दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे आणि याचा प्रसार आणि प्रचार व्हावा हा आमचा उद्दिष्ट आहे. एक साधे वारकरी आहोत आणि आम्हाला सुद्धा वाटतंय का पंढरपूरला आपल्याला जाता येत नाही, सगळ्यांनाच काय जाता येत नाही, तर ज्या जन्मभूमीमध्ये आपला जन्म झाला आहे का shahpurमध्ये, कवडासमध्ये आणि मध्ये खरीड गावामध्ये जे रिद्धनाथ बाबा जन्माला आले आणि असे साधू पुन्हा जन्माला येणार नाही आणि यांचं आपण देणं आहोत आणि यांचा सोहळा आपण दरवर्षी करावा म्हणून आम्ही हा रिंगण सोहळा जसा पंढरपूरला होतो तसा होणार नाही, पण साधेसा रिंगण सोहळा करू असं आम्ही प्रयत्न केलेला आहे.